Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
khasdaar shrirang आप्पा बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त सुप्रसिद्ध उद्योजक नरेशदादा जोशी यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन दिल्या मैत्रीपूर्वक शुभेच्छा. निवडणूक लढवायची म्हटलं तर राजकारण हे आलंच. निवडणुकांसाठी अनेक राजकीय पक्ष सत्तेच्या रिंगणात उतरू पाहत आहेत. आज श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकारिणी सदस्य श्री नरेशदादा जोशी यांनी सदिच्छा भेट घेऊन मैत्रीपूर्वक शुभेच्छा दिल्या. भलेही आपण राजकारणात सक्रिय सहभागी असलो तरीसुद्धा राजकारण एका बाजूला आणि समाजकारण एका बाजूला अशी भूमिका नरेशदादा जोशी यांनी निभावली. आपल्यातील मैत्रीपूर्ण संबंध कायमस्वरूपी असेच चिरंतर टिकून राहावेत असे वक्तव्य करत नरेशदादा जोशी यांनी श्रीरंग आप्पा बारणे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, कर्जत.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.